जळगावात श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट दिनानिमित्त आज दिनांक एकवीस मार्च रोजी जळगाव शहरातील आदर्श नगर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळच्या सुमारास अभिषेक, पूजन व महाआरतीचे सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. तसेच भाविकांसाठी प्रवचन, सत्संग आणि महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. विशेषतः बालगोपालांनी स्वामी समर्थ यांची सुंदर चित्रे रेखाटून भक्तिभाव व्यक्त केला. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती राहून भक्तिभावाने श्री स्वामी समर्थ महाराजांचा जयघोष करण्यात आला. पहा याबाबतचे व्हिडिओ कव्हरेज. तर काय सांगणार, आज स्वामी समर्थ महाराज या ठिकाणी प्रगट दिनानिमित्त काही कार्यक्रम होते सकाळपासून, तर याबाबत काही माहिती सांगा आपण.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर त्याचप्रमाणे दिंडोरी यांच्या आज्ञा आशीर्वादाने आमच्या जळगाव शहरातील सर्व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रांमध्ये आज स्वामी समर्थ महाराजांची जयंती आहे आणि या जयंती उत्सवाच्या निमित्ताने सकाळी साडेसहा वाजता षोडोपचार पूजा करण्यात आली स्वामींची. त्याचप्रमाणे आठ वाजता भोपाळी आरती, नंतर स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण, अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप, त्याचप्रमाणे चैत्र नवरात्राच्या अंतर्गत देवीचा पाठसुद्धा सामुदायिक स्तरावर मोठ्या प्रमाणात करण्यात आला आणि साडेदहा वाजता स्वामींची महानैवेद्य आरती करण्यात आली. आता एक अभिनव असा उपक्रम आमच्या केंद्रात स्वामी जयंतीच्या दिवशी राबवण्यात येतो, तो म्हणजे स्वामी समर्थ मांदियाळी. मांदियाळी म्हणजे सर्व सेवेकरी आपापल्या डबे वगैरे घेऊन येतात, भाजी पोळी चटणी जे काय असेल ते गोड धोड पदार्थ सर्व एकत्र या ठिकाणी केले जातात आणि सर्व स्वामींना हा नैवेद्य दाखवून आणि तो गोपालकाला म्हणून सर्वांना प्रसाद म्हणून या ठिकाणी दिला जातो आणि सर्व आनंदाने त्या उत्साहात हा, हा प्रसाद घेत असतात. त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम, निराळ्या प्रकारचे उपक्रम त्या ठिकाणी वर्षभरातले या सेवेकरांना समजून सांगितले जातात. त्याचप्रमाणे सायंकाळी सुद्धा महानैवेद्य आरती होईल आणि औदुंबर प्रदक्षिणा होतील. सिद्धमंगल पादुका पूजनाविषयी माहिती देण्यात आली आणि सिद्धमंगल स्तोत्र हे अतिशय टाळ मृदुंगाच्या या सुंदर नादावर या ठिकाणी म्हणण्यात आलं आणि सर्वांनी अतिशय आनंद या केंद्रामध्ये लुटलेला आहे. सायंकाळी या ठिकाणी फार मोठी आरास होणार आहे आणि सर्व जळगाव शहरातले या परिसरातले फार मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या ठिकाणी स्वामींचं दर्शन घेतील आणि स्वतःला कृतकृत्य करतील. अतिशय अनुभूतीचा हा मार्ग असल्यामुळे स्वामींचे प्रचंड अनुभूती सर्व या ठिकाणी उपस्थितांना येत असतात आणि म्हणून सदैव या गुरूंकडे लोक या ठिकाणी आकर्षित होत असतात. त्रिकाळ आरतीच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे नाना प्रकारच्या सेवा उपासना असतील, नाना प्रकारच्या ग्रंथांचं वाचन असतील, यातून हे उपक्रम सर्व केंद्राच्या माध्यमातून राबवले जातात. आमच्या आदरणीय परंतु गुरुमाऊली यांच्या या आशीर्वादातून आज मितीला आठ हजार केंद्रांची निर्मिती झालेली आहे गावोगावी, खेडोपाडी, वाड्या वस्त्यांमधून आणि या सर्व केंद्रांमधून अशाच पद्धतीने हे सर्व विविध उपक्रम राबवले जातात. मराठी संस्कृती मराठी अस्मिता, भारतीय संस्कृती भारतीय अस्मिता हे उपक्रम आमच्या भगिनी विशेष करून राबवतात. त्याचप्रमाणे भगिनी याज्ञिकी करतात, केंद्र प्रतिनिधी पण बऱ्याच भगिनी आहेत. तर अशा पद्धतीने केंद्राच्या वाटण्यातून गर्भसंस्कार, बालसंस्कार, युवा संस्कार, त्याचप्रमाणे अठरा विभागातून खेडोपाडी गावोगावी जाऊन या ठिकाणी केंद्रांच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं जातं. प्रश्नोत्तर, नाना प्रकारच्या अडीअडचणीस मानवी जीवनातल्या असतात त्या समस्यांवर मार्गदर्शन या प्रत्येक केंद्रांमधून या आम जनतेला होत असतं आणि अशा पद्धतीने हे उपक्रम राबवले. श्री स्वामी समर्थ.
सर, आपलं नाव?
विजय दत्तात्रय निकम, जळगाव.
ओके. ताई, स्वामी समर्थ महाराज आज प्रगट दिन आहे, याबाबत काही आपण माहिती सांगणार?
श्री स्वामी समर्थ. आनंदनगर, श्री स्वामी समर्थ केंद्र आनंदनगर इथे आज स्वामी जयंती आपण साजरी करत आहोत. सकाळी साडेसात वाजेपासून याला सुरुवात झालेली आहे. आज त्यांचा प्रकट दिन आहे खरं म्हणजे महाराजांचा. आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हा त्यांचा जो एक म्हणजे अगदी मिराकल मंत्रच म्हणूया त्याला, त्याच्यामुळे हे सगळेजण या ठिकाणी जमवतात.
सकाळी सहा वाजता षोडशोपचार पूजा झाली सहा.
आणि हा सकाळी साडेसहा वाजेला षोडोपचार पूजा केली आपण महाराजांची आणि त्याच्यानंतर सगळ्या कार्यक्रमांना सुरुवात झाली. आता साडेदहा वाजायला आपण महानैवेद्य आरती केली महाराजांची आणि त्याच्यानंतरच आपण मांदियाळी घेणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे पण झाले आपले आणि आता आपण मांदियाळी करणार आहे.
कसं नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळाला आपल्याला?
वा वा वेल, खूपच छान, खूप खूप म्हणजे काही सांगायची गरज पडत नाही. अगदी येतात ते महाराजांचं म्हणजे इतकं आहे की सगळे अगदी.
की केंद्राच्या बाहेर सुद्धा लोक उभे होते.
स्वामींचं दर्शन कसं झालं, काय म्हणजे गर्दी होती का, कसं काय वगैरे?
गर्दी होती, प्रश्नच येत नाही, प्रचंड गर्दी होती.
केंद्राच्या बाहेर सुद्धा लोक उभे होते.
केंद्राच्या बाहेर सुद्धा लोक उभे होते आणि विशेष म्हणजे अगदी शिस्तीने असतं सगळं. महाराजांचा अगदी प्रत्येकाला आशीर्वाद असतो. फक्त त्या त्यांच्या चरणी लीन झालं म्हणजे कृतकृत्य होतं. अगदी जाणवतं सगळ्यांना की आपल्याला महाराजांनी आशीर्वाद दिलेला आहे, महाराज आपल्या पाठीशी आहे. जाणवतं अगदी वातावरणच इतकं छान झालेलं आहे, प्रसन्न अगदी सगळं जाणवतं एकदम.
आपलं नाव?
माझं नाव आशा जाधव.